परमपूज्य parmatma ek sewak मंडळ टिमकी टिमकीच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे गट नंबर तीन कडांना शाखा सर्व शाखेच्या सर्व सेवकाच्या सहकार्याने आजची ही पंधरवाडी charcha baithak सुधाकर वाडेवसने यांच्या निवासस्थानी सुरुवात सुरुवात झाली आहे. आजच्या या बैठकीमध्ये स्वयंसृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच आपले गोरगरिबांचे, दुःखी कैवारी लोकांचे, मानव धर्माचे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. तशी सर्वांची वाराणसी आई सुद्धा उपस्थित आहेत, आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष आजच्या बैठकीचे अध्यक्ष हेमराजजी वैद्य अध्यक्ष साहेबाला सुद्धा माझा नमस्कार. बसलेले ज्येष्ठ सेवक सेविका मुलं मुलं बाळ उपस्थित आहेत, सर्वांना माझा नमस्कार. आपण या मार्गामध्ये, बाबाच्या मार्गामध्ये याच्या पूर्वी फार दुःखी होतो. अगर दुःखी राहिलो नसतो तर खरंच आपण बाबाच्या मार्गामध्ये आलोच नसतो. आणि असा एक बी सेवक आहे नाही. अगर असन बी एखादा तर काय ते चुकला भुलला समजा, नाहीतर एक बी असा सेवक नाही आहे, चाहे लखपती असन किंवा गरीब असन, ह्या बाबाच्या मार्गामध्ये याच्या अगोदर दुःखी होते. कोणी भूतबाध्यानं होते, कोणी वैदवाण्यानं होते, कोणी शारीरिक रोगानं होते. म्हणून बाबाच्या मार्गामध्ये आलो. तर बाबाच्या मार्गामध्ये जेव्हा आलो आपण तर जास्त दिवस नाही, पण पहिले सुरुवातमध्येच आपले दुःख दूर झाले. कारण एवढी मोठी कृपा आहे, कारण बाबाने आपल्याला दैवी शक्ती दिलेली आहे. तर हे भरपूर माझे पहिल्याच दिवशी भरपूर काही अनुभव आहेत. कारण मी तुम्हाला आज अनुभव सांगतो पहिल्या दिवसचे कसे काय. पहिल्या दिवशी ज्यांनी मला ह्या मार्गामध्ये नेलं ते तर आज भगवंतापाशी विलीन झालेली आहे. ते बाई आमच्या वस्तीतलेच आहे, ते म्हणजे वाडी वसमे कैलास म्हणून आहे, तर ते त्यांची मावशी आणि आमची बी एक मावशीच होती. तिनं तर आम्हाला मला त्या काकाजीकडे तेव्हा नेलं आणि त्यांनी मला margdarshan केलं. margdarshan केलं तर मला एक शिकायत होती बचपनापासून, लहानपणापासून ते शिकायत होती.
तर मी जे काकाच्या घरी चाय मांडला, आमच्या कार्यकर्ता भाऊच्या घरी चाय मांडला आणि चाय घे म्हणे. भाऊ म्हणलं मी चाय पेत नव्हतो, कारण मला धाक होता. चाय पेलो तर मला हे शिकायत चालू होते, म्हणून मी अजिबात चाय पेत नव्हतो. चाय काळी राय का दुधाची राय, अजिबात चाय पेतच नव्हतो. तर म्हणे चाय का नाही पेत? भाऊ म्हणलं मला उन्हारी लागते. अरे तुले उन्हारी लागणारच नाही म्हणे, पे चाय म्हणे. आता पेलो, चाय पिली तर तेव्हापासून मला आजपर्यंत बत्तीस वर्ष झाले ह्या मार्गामध्ये आहो, तर अजूनपर्यंत मला उन्हारी मी कशी म्हणून पाहिलीच नाही. तर पहा, शब्दावर भगवंत आहे, शब्दरूपी भगवंत. तर शब्द माणसाने जेव्हा शब्द काढतो ना, तर विचार करूनच शब्द काढायचे, विचार करूनच बोलायचा. कारण आपण मानव आहोत, कर्म करता चुकीचे तर पात्र आहोत. ह्या नाशिवंत शरीर बी आहे, दुःख येत असते असं नाही म्हणत का नाशिवंत शरीराच्या मागे दुःख पुष्कळ आहे. कारण जास्त काम झालं तर अंगपाय दुखणारच आहे, काही टेन्शन घेतलं तर डोकं दुखणार आहे. तर म्हणून ह्या नाशिवंत शरीराच्या मागं असे बी दुःख येत राहते. तर बा तेव्हापासून आजपर्यंत मी त्या दुःखातून नाहीसे झालो. दुसरी एक गोष्ट ना, तिथं फक्त एक अगरबत्ती लावली, तेही फुकटाची भेटली भले, पैसे तर घेतले नव्हते. कापूर लावला आणि वचनबद्ध झालो आणि तेथून निघालो. तर म्हणे पाणी येईन म्हणे सुधाकर म्हणे, थांबून जा म्हणे थोडंसं. मी म्हणलो नाही येत म्हणलो, निघून जाईन म्हणलो, सकाळ सकाळ रात्र एक तर पहिलं रात्र झाली आहे म्हणलो. तर ठीक आहे निघ म्हणे, बराबर जायचो म्हणे. सायकल होती आपल्याकडे, डबल सीट सायकल. आलो रेल्वे फाटकापर्यंत कावडापेक्षा तर पाणी लागला, आणि असा पाणी होता का उलटा पाणी, इकडून पाणी असा येत होता. डबल सीट सायकल होती. बाबा म्हणलो तुम्हीच आहे बाबा नेणारे, एवढंच म्हणलं, बाकी अनुभव काहीच नव्हता म्हणलं. ते सायकल तुम्हाला सांगतो, डबल सीट सायकल, अशी सायकल आली घरापर्यंत, त्या टोलटॅक्स नाक्यापर्यंत का विचाराचं कामच नाही. पाणी येतच होता, टोलटॅक्स नाक्यावर आलो पाणी खुलला, ओले होऊन गेलतो दोघंही. तेथून सण्यानी मग <clears throat> समोर आलो आपला. आता कसं बा इथं रोड नव्हते, पाच सहा घरं असन, जास्तीत जास्त सात आठ घरं असन या बत्तीस वर्षाच्या पहिले. तर सायकल आता उचलून आणायची होती तेथून सीध्या रोडानंच. आणि तेथून सायकल उचलली, तिला म्हणलं तू जुता पकड आणि मी सायकल पकडतो आता खांदावर. आता तेथून सायकल आणतले कमसे कम मला तीन ठिकाण ठेवा लागेल, तीन ठिकाणी.
बरं पहा, भगवंताची एवढी मोठी कृपा, बाबा हनुमानजीचं नाव घेतलं आणि उचलली सायकल खांद्यावर. अशी सायकल आली, तुम्हाला का सांगतो का घरपर्यंत आणलो तर ठेवलो नाही. आता एक एवढी विचाराची गोष्ट होय, एवढी मोठी शक्ती बाबानं मला पहिल्या दिवशी तीन अनुभव. म्हणून पहिल्या दिवसाले चाहे मी असे इतर कोणी सेवक असे त्यांनी विसरू नका, तर खरंच दुःख येणारच नाही आपल्या. आणि येतील म्हणा, असं काही नाही, हाड मासा शरीर आहे त्याच्यात होतच राहते. जास्त कधी दुखणं झालं, आता कॉलेजी आहेत, जास्त कमर कट्टे उचलते कमर तर कंबर तर दुखणारच आहे का नाही? पन्नास किलोचा चाळीस किलोचा कट्टा उचलला तर दुखणारच आहे का नाही? कोणीच असे, मी बी जास्त काम केलं आता दुखणारच आहे ना. म्हणून कसं बाबाचे शब्द आहेत का जास्त वजन झालं, बाबा म्हणत होते का जेवढं आपल्यानं उचलणं होते तेवढं वजन आपल्याला उचलायचं आहे. अगर जास्तचं वजन जरी उचलून तर आपल्या मानी बसन ना. हे बाबाचे शब्द आहे. तर बाबाले सेवक म्हणत होते, बाबा म्हणत होते सेवकांना का हे उदाहरण साधं उदाहरण आहे, समजून घ्या. आता हे उदाहरण हर ठिकाणी चालते बरं, वजावर तर चालते, कर्जावर तरी चालते, कोणाच्या घेण्या देण्यावर बी सुद्धा चालते, हर याच्यावर हे उदाहरण असते. ते बाबाचे शब्द आहेत, काही आमचे नाही आहेत, कोणाचेच नाही आहेत. तर एवढा मोठा उदाहरण बाबांनी दिलं, तशावानी कसं आपल्याला जेवढं उचलणं होते तेवढं उचला, जास्त जे उचलून तर आपल्या भुकांडी बसणारच आहे. तर असे भरपूरसे काही अनुभव आहेत. आता अनुभव सांगायला बसलं तर भरपूर आहेत. अजून त्याच्या बादचे तुम्हाला अनुभव सांगतो. मी जास्त दिवस साध्या कार्यामध्ये राहिलो नाही. आणि ओमशाही नगरामधून समजा एक आता एक आपला एक कीर्तिचंद बिसेन आहे, तो झाला असेल तीन चार महिन्यामध्ये पक्का. शालिकरावजी बी होत होते त्या टायमाले पक्के, पण त्यांच्या आज्याची आजोबाची काही प्रगती प्रकृती खराब होती, म्हणून त्या कारणानं ते बी थोडेसे वेळानं पक्के झाले. तर पहा, मी जेव्हा पक्का झालो, मी जास्त दिवस म्हणजे सात दिवस, अकरा दिवस किंवा एकवीस दिवस, बेचाळीस बी मी साधे कार्य नाही केले. त्याच्या बाद डबल डबल घेण्यामध्ये आले आणि काकाजी भाऊ म्हणे घेऊन घे म्हणे तू कार्य, म्हणलो ठीक आहे घेऊन घेतो, म्हणलो पोळा होते, पोळ्याला जातो गावले येतो म्हणलो घुम फिरून थोडंसं मग कार्य घेऊन घेतो म्हणून तिकून आलो, कार्य घेतलं. बेचाळीस दिवसाचे कार्य पार पडले. ते तर बेचाळीस दिवसामध्ये एक तुम्हाला अनुभव सांगतो, तसेच एक दोन आहेत.
एक असा बाजूचे असे लोक एक दोघं होते, एकच घर होतं. तो काय म्हणे, मी कसा तुझ्या त्याग पूर्ण होते तर मी पाहतो. आता मला विचार आला, म्हणलं ह्या कधी आता पहिलंच कसं, आता तर सब अंदर ग्राउंड आहे, पाणी घालं हे झालं सर्व अंदर आहे. पहिलं कसं बाथरूम बाहेर, नांदी पाण्याच्या बाहेर, बरोबर आहे ना. आता मला वाटले हात कधी लावून देईल बा, मला भेव लागे थोडासा, पण मी ना सोडलो भगवंतावर. म्हणलो बाबा तुम्ही आहे, आता तुम्हाला ह्या त्या घडवायचा आहे, कसा घडवायचा आहे का घडवायचे तुमच्यावर सोपवलं. त्यानं हात लावलं का नाही लावलं त्याचं पाप धरम त्याले, हे मला नाही माहीत. तर तुम्हाला का सांगू, एवढी त्याच्यावर आपत्ती आली, असा आव रक्ताची सड्डा जाय होतो, परेशान होऊन गेला. त्याची घरवाली का नाही ढुंगणानं घुसे हो, तिची कंबरच गेली. का सांगू तुम्हाला, मोठा जोरदार अनुभव आहे. पण त्याले त्या भगवंताच्या कृपेनं ते बी पण सुद्धा मार्गात आले, सुखी आहे जीवन त्याचं बी सुखीच आहे. माझ्या खिलाफमध्ये पक्का झाल्यावरचे तुम्हाला अजून एक अनुभव सांगतो. पक्क्या सेवकाच्या मागं कोणी बी असन, चाहे नजी जवळचा असन किंवा दूरचा असन, त्यांच्या खोडाड्या कोणीच करू नये. आता तो सेवक थोडासा खंबीर तरी पाहिजे, नाही दहा पंधरा वीस पर्सेंट तरी खंबीर पाहिजे. तर त्या सेवकाने, सेवकांना एका अनेकवाल्याला मला वैद सुद्धा म्हणला मार्गात आल्यावर, ह्या वैद आहे म्हणे, माया सुनाची म्हणे तब्येत बिघडली म्हणे यांना. आता तुम्हाला काय सांगू, मोठी विचाराची गोष्ट आहे. आता मी हे अनुभव असे सांगितले नाही, भरपूर दिवस झाले तर.
प्रसंग असेल तसे प्रसंग पाहिजे थोडे.
हा हो वैद आहे म्हणे. आता ते गेले कोणाकड, मानलेल्या सेवकाकड. राजूला राजूला गावामध्ये एक आहे कुंडलिक, आमचे काकाजी म्हणून आहेत, कुंडलिक काकाजी, त्याच्याकडे गेले. म्हणे सुधाकर वैद आहे म्हणे, ह्या मार्गात आला आणि माया सुनले म्हणे यानं जादू केली म्हणे. मूर्ख झालास म्हणे तू मूर्ख, ह्या मार्गात जादू नाही आहे म्हणे, कसाही जादूवाला असेल ना त्याच्यावर जादू चालवत असेल तर तो चालवू शकतही नाही म्हणे, आणि तो कधीच कोणावर जादू करू शकत नाही.
नमस्कार.
नमस्कार. त्याचा न्याय त्यांनी तिथंच तोडून दिला. मग त्याले माफी गिफी मागितली, हो त्याला माफी गी मागितली, त्याचा निर्णय झाला खतम. एक आमच्या जवळचा माणूस रिलेशन मधला, आता ते बाई थोडीशी हे करे तर ते माई नांद बी फोडून टाकली हो पाण्याची. आता काय करू बा, आता मी म्हणलं हिच्या टोन कायले वाजवू, मी नाही वाजवलं टोन. एक आमचा भाऊ होता, त्या भाऊले म्हणलं, भाऊ म्हणलं त्या बाईंना नांद फोडली ना, तिला समजव ना भाऊ म्हणलं थोडासा. मी का करू म्हणे, तोही थोडासा माझ्या संग असा काटे घेऊन चाले. तुम्हाला हे सांग, त्याच्या कानावर भ्रम गेला असेल ना, सुधाकर वैद आहे बा, वैद्यकी केली म्हणून नाही का का त्याच्याही भरम गेला असं. आता ते झालं, त्याला तू पाहत बस म्हणे तुझं काम. बरं ठीक आहे बा म्हणलो, मला काय करायचं आहे. त्या दिवशी तो गेला आणाले, घरवालीला आणाले गेला, आणाले गेला, कोणीच नाही तिथं, पोरगा नाही बारगा नाही. कसा मागवून दगड आला का नाही, सायकल डबल सीट, मागवून दगड आला. मागच्या माणसाला लागायला पाहिजे का समोरच्या माणसाला लागायला पाहिजे? मागच्या माणसाला लागायला पाहिजे. तो दगड येऊन का नाही त्याच्या डोक्यावर बसला. पहा भगवंताचा करिश्मा खूप अलग अलग आहे. तर त्याच्या डोक्यावर बसला, तो तेथून वापसी दवाखान्यात गेला. झालं, मी समजून गेलो. फक्त मी आजपर्यंत नाही margdarshan केलं, पण आज मी तुम्हाला हे margdarshan सांगून राहिलो का कोणी बी अनेक वाला असे त्यांनी या सेवकाच्या काही या विचारात कधी पडू नये. अगर पडला तर त्यांचा विचार त्यांनी आपला त्यांनीच करावा, आम्हाला काही करायचं आहे नाही. आणि त्याच्या तोंडाला तोंड द्यायचं नाही. तुम्ही शिवा दिल्या असेल ना तरी चालत, तू पाहत बस तुझ्या शिवा, तू चाललो चहा पितो मी आपल्या घरी. तर पहा असे एक अनुभव होता. आणि एक साध्या बेचाळीसच्या कार्यामधला एक तुम्हाला एक अनुभव सांगतो, बहुत जबरदस्त अनुभव आहे माझा. तर बेचाळीसचे कार्य चालू झाले त्यागाचे, तर माझ्या डोकं दुखत होतं अर्ध. आता मी काय केलं, लसण लावून टाकलं. लसण लावलं असं उपजलं होते, हे डोकं पूर्ण खराब होऊन गेलं. तर त्या खंडनगी नाही केला काकाजीनं, लसण लावलं होतं तर. आता तो डोकं बसेच नाही हो, बसत नाही बसेच नाही. आता का करू बा, आता हवनाचा टाइम येऊन राहिला, आठ दहा दिवस बाकी आहेत. आता कसं करू बा, मी एकटा माणूस, पहिला कसं कुठं गॅस न कुठं काय हो, काढ्याचा चुलीचा स्वयंपाक. म्हणलं आपल्याला पाच पन्नास लोकांचं जेवण करायचं होतं त्या टायमाले तरी पण. आता एक दिवस गेलो कंपनीत, ड्युटी होती कंपनीमध्ये, ड्युटीवर गेलो. मी का म्हणलं, डोकं दुखत होतं तर त्या सुपरवायझरले म्हणलो मला हलकं काम द्या बा म्हणलो ऑपरेटिंगचं, तो बागलं म्हणजे डोकं दुखते म्हणलं मायावाला. तर ठीक आहे म्हणे, तू ऑपरेटिंग कर. तर ऑपरेटिंग करायला गेलो. वेळ अचानक असं झालं का कंपनीतले ते बेंचाचे वायरिंग थोडी मागवली. त्याला म्हणलं तुम्ही समोर व्हा, मी एक एक मोह टाकून देतो वायरिंगची. आता एक एक मोह टाकायला गेलो, तो मोह टाकला आणि समोर बेंच घेतला तर माया हात येतं, तो बेंच मायाच बोटाच्या दोन्ही बोटाच्या चिमटीत सापडला. ह्या हात सुजला, ह्याही बोट सुजला, ह्याही सुजला, ह्याही सुजला, पुरे दोन तीन बोट हे असे हे ठोको ठोकट तंबूचे येऊन झाले. आता कसं करू? तो म्हणे सुधाकर एल I सीच्या सुट्ट्या घेऊन घे. मी म्हणलो सुट्ट्या गिट्ट्या काय घेत नाही.
म्हणे दवाई लाव. मी म्हणलं दवाई बी नाही लावत, माझे कार्य चालू आहे. नाही लावलो. दुपारची सुट्टी झाली, घरी आलो, बाबाचा तेल अंगारा लावला, संध्याकाळी पुरे गायब झाले, उतरले. एवढी मोठी शक्ती. त्या दिवसापासून जे माय डोकं बसलं का नाही तुम्हाला का सांगतो, बोटही बसले आणि डोकंही बसलं. आणि सुरुवात झाली मग मायावाली गावले जाणं, इकडं तिकडं जाणं नाही का. त्या रस्त्याने मी गावले गेलो सायकलीनं आणि घुमून आलो. तर पहा इतके सारे अनुभव माझेवाले त्यागातला बी आहे आणि अजून भरपूर आहेत, शिवा देणारे बी भरपूर आहेत, ते बी सुद्धा मार्गात आले आहेत, भरपूर आहेत, वस्तीमध्येच आहेत, ते बी सुद्धा आले आहेत मार्गात. तर पहा भरपूर आहे बाबाची कृपा आणि महान त्यागी बाबा जुंडीचा असा सर्व सेवकावर आशीर्वाद असू द्या. आणि काही <clears throat> माझ्या बी या यावर्षी बेचाळीसचे कार्य चालू केले होते, केले पर काही कारणामुळे तर मुलगाला तिकडं जाण्याचा वेळ आला, तर मी कार्य सोडून दिले. तेव्हा अकरा दिवस झाले होते, कार्य सोडून दिले आणि त्याला सुट्टी दिली. मी आता तो म्हणे मी दुसऱ्याच्या घरी राहीन म्हणे, म्हणजे गावल्या जाईन म्हणे, की इथं आमच्या इकडं घर आहेत बाजूले, तिथं राहीन म्हणे. ते बाई बी म्हणे इथं राहीन म्हणे. पण आम्हाला आम्ही दोघंच बापले करून तो तिकडून येईल वापसी कागदपत्र पेश केल्यानंतर. आई आल्यानंतर म्हणलं ह्या अजून कोणाच्या घरी मला चांगलं नव्हतं वाटत. मी ना कार्य सोडून दिले, काकाजीकडे गेलो, भाऊ अशी अशी गोष्ट आहे, मी विचार सांग म्हणे, याला तर तो दुसरीकडे राहू शकते म्हणे, तसं काही नाही म्हणे, कार्य करू शकते, त्याने काही गलत नाही म्हणलं. पण मी आपल्या मनात विचार केला आणि तो असं बी म्हणे काकाजी जाऊ द्या ना म्हणे, नाही होईन तर नाही होईन म्हणे, असं समजा या वर्षी म्हणे झाले ना अकरा दिवस म्हणे, ठीक आहे म्हणलं, काही हरकत नाही. याही शब्द निघाला आणि माया मनात बोलते का मा पोरगा तिकडून येईन बा गावावरून, तर कोणाच्या घरी अजून जेवण करण इकडं तिकडं जाईन बा, आणि अजून त्याने कामं होती इकडं बँके बँकेचे, तर ठीक आहे. मग नंतर आला तो, आल्यानंतर मी त्याकडून सोडून दिला होता. आला मग सात दिवसाचे कार्य चालू केले. मग मी ना सात दिवसाचे अकरा सात सात मग एकवीस दिवसाचे साधे कार्य तेव्हापासून म्हणजे कार्यातच होतो साधे साध्यामध्ये. आता ते कार्य भगवंतानी घडवून घेतले. काही त्या कार्यामध्ये बोलण्या चालण्यामध्ये व्यवहारा देवारामध्ये काही भूलचूक झाल्या बी असं किंवा झाल्या ते याची मला भगवान बाबा हनुमानजी मला क्षमा करा. आणि ज्या दिवसापासून मी मार्गामध्ये आलो त्या दिवसापासून आजपर्यंत कळत न कळत काही भूलचूक झाल्या ते याची मला भगवान बाबा हनुमानजी मला क्षमा करा. महान त्यागी बाबा जुमदेवजी मला क्षमा करा. वाराणसी आई सुद्धा मला क्षमा करा. सर्व आजच्या बैठकीचे अध्यक्ष आमचे मोठे बंधू ठाकरे भाऊ ते सुद्धा मला क्षमा करतील आणि सर्व सेवक सेवकीना मुलं बाळे उपस्थित आहे सुद्धा मला क्षमा करतील. एवढे बोलून मी आपले दोन शब्द पूर्ण करतो आणि जागा घेतो. सर्वांना माझा नमस्कार.